समुद्राच्या लाटांना चिरून येते तारलीचं नाव. मच्छीमारांच्या हातातील मेहनतीची खूण. चव अशी की शब्द थांबून जातात, मन फक्त पुन्हा पुन्हा त्या ताटात हरवून जातं. गोव्याच्या हवेतील हा स्वाद असा दरवळतो की बाकी साऱ्या चवींना तो सहज हरवतो. तारलीतलं आंबट मिरचीचं तिखट जाळ गोव्याच्या पाटावर मांडते स्वादाचा धमाल. खाल्लं तर विसरणं जणू अशक्य भासे, जिभेवरचा उत्सव सदैव ताजाच वाटे. आंबट तिखटाचा घास घेताना मन हरपते, समुद्राच्या आठवणीमध्ये जीभ तृप्त होते. गरिबांची आशा, श्रीमंताचं प्रेम, Tarli ambat tikhatने जिंकले सारे गेम. एकदा खाल तर विसरू शकत नाही, गोव्याचा हा जादुई स्वाद कुणी रोखूच शकत नाही. एकदा खाल तर विसरू शकत नाही, गोव्याचा हा जादुई स्वाद कुणी रोखूच शकत नाही.
नमस्कार, मी Prachi Shet verenkar आणि आज मी घेऊन आली आहे एक अशी रेसिपी जी प्रत्येक गोवेकराच्या हृदयात राज्य करते आणि ती म्हणजे आपल्या समुद्राची लाडकी तारली. ही फक्त रेसिपी नाही, तर या झणझणीत रश्श्यात लपलेली आहे गोव्याच्या शतकानुशतकाच्या आठवणी, समुद्रांच्या लाटांशी आणि मसाल्यांच्या व्यापाऱ्यांशी जुळलेले काही गमतीदार किस्से. चला तर मग रेसिपी बनवता बनवता जाणून घेऊया त्यामागचा इतिहास आणि जे गोव्याच्या मातीला आणि आपल्या जेवणाच्या ताटाला आणखीनच खास बनवतात.
मित्रांनो, गोव्याच्या निळ्या समुद्राच्या कुशीत वाढलेली तारली जेव्हा मच्छीमारांच्या जाळ्यात अडकते तेव्हा तिच्या अंगावर समुद्राच्या खाऱ्या वाऱ्याची झाक आणि ताजेपणाची ऊब सामावलेली असते. हाच तो ताजेपणा जो गोव्यातल्या स्वयंपाकघरात पोहोचल्यावर आंबट तिखटच्या मसाल्यात मिसळतो आणि चवीचा अनोखा जादुई संगम घडवतो. कोकमाची लालसर आंबट धार, गोमंतकीय लाल मिरचीचा झणझणीत उष्ण स्पर्श आणि नारळाच्या गोडसर मिठीत न्हालेली तारली ही सगळी चव जणू समुद्राच्या लाटांशी आणि गोव्याच्या मातीशी जुळलेलं नातं जिभेवर खुलवत असते. प्रत्येक घासात समुद्राची खारटसर मिठास, मातीचा उबदार सुगंध आणि माशाच्या ताजेपणाचा ओलावा जाणवतो. Tarli ambat tikhat हा फक्त एक पदार्थ नाही, तो गोव्याच्या किनाऱ्याचा, मच्छीमारांच्या जीवनशैलीचा आणि पिढ्यानपिढ्यांनी जपलेल्या परंपरेचा जिवंत स्वाद आहे, जो समुद्रांच्या लाटांसारखा मनात कायम दरवळत राहतो.
मित्रांनो, गोव्याच्या मातीला शतकानुशतकाचा मसाल्यांचा सुगंध लाभलेला आहे. अरब व्यापाऱ्यांच्या जहाजापासून ते पोर्तुगीज काळातील मसाला व्यापारापर्यंत गोव्याची भूमी नेहमीच मसाल्यांच्या देवाणघेवाणीचं केंद्र राहिली. लाल तिखट, काळी मिरी, कोरफडासारखा सुगंध देणारे धणे आणि सुकी मिरची यांचा वापर गोव्यातील पारंपरिक स्वयंपाकात याच इतिहासातून पसरला. Tarli ambat tikhat बनवताना वापरले जाणारे कणकणीत लाल मिरच्या मुळात पोर्तुगीजांनी गोव्यात आणल्या. या मिरच्यांचा तिखटपणा फक्त उष्णता नसून एक सौम्य गोडसर झाक असते, जी गोव्याच्या उन्हात वाळवलेल्या मिरच्यांची खासियत आहे. कोकमाचा आंबटपणा हा मात्र शतकानुशतकं स्थानिक कोकणच्या जंगलातून मिळणारा पारंपरिक घटक असून तो मिरच्यांच्या तिखटपणाला एक संतुलित धार देतो. गोव्याच्या किनाऱ्याच्या मातीमध्ये मिळणाऱ्या काळी मिरी आणि जिरे यांचं प्रमाण या मसाल्यांना एक खोलसर सुगंध आणि उबदार झणझणीतपणा देतं. म्हणूनच गोव्याच्या मसाल्यांनी सजलेलं आंबट तिखट केवळ जिभेला तिखट लागत नाही, तर त्याच्या प्रत्येक घोटात इतिहास, समुद्राचा वारा आणि पोर्तुगीज व्यापाराची चव मिसळलेली जाणवते. हा वेगळा स्पर्श म्हणजे फक्त तिखटपणा नसून गोव्याच्या मसाला व्यापारी भूतकाळाचा जिवंत स्वाद, जो प्रत्येक घासात काळाचा प्रवास घडवतो. मित्रांनो, गोव्याच्या किनाऱ्यावर शतकानुशतकं मच्छीमार हा केवळ व्यवसाय नव्हे, तर जीवनशैलीचा एक अविभाज्य भाग राहिला आहे. अरब व्यापाऱ्यांपासून पोर्तुगीजांच्या आगमनापर्यंत गोव्याच्या समुद्र किनाऱ्यावर नेहमीच माशांचा व्यापार फुलत राहिला. या समृद्ध परंपरेतूनच Tarli ambat तिखटासारख्या रेसिपी जन्माला आल्या आणि पिढ्यानपिढ्या गोवेकरांच्या घराघरात रुजल्या. पूर्वी वीज आणि फ्रीज नसताना मच्छीमार सकाळच्या भरतीत ताज्या तारली मासे पकडून थेट बाजारात आणत आणि त्या दिवशी पकडलेल्या माशांपासून घराघरात दुपारच्या जेवणात झटपट शिजणारी ही आंबट तिखट रस्सा पिढ्यानपिढ्या बनत राहिली. कोकम, गोव्याच्या जंगलात मिळणारी आंबट फळं आणि पोर्तुगीज काळात आलेल्या लाल मिरच्या यांच्या संगमातून तयार झालेला हा रस्सा केवळ भूक भागवणारा नव्हता, तर समुद्राच्या खारट वाऱ्याची चव जपणारा पदार्थ ठरला. गोव्यातील आंबट तिखट ही रेसिपी इतर प्रांताच्या तिखट माशांच्या रस्स्यांपेक्षा अनेक कारणांनी वेगळी ठरते आणि यामागे इतिहास, हवामान आणि मसाल्यांचा अद्वितीय परंपरा दडलेली आहे. सर्वप्रथम गोव्याच्या किनारी हवामानात उगवणारा कोकम हा या पदार्थाचा आत्मा मानला जातो. महाराष्ट्र, केरळ किंवा कर्नाटकातील माशांच्या चिंच किंवा कच्च्या आंब्याचा आंबटपणा वापरला जातो, तर गोव्याच्या आंबट तिखटाला कोकमाची लालसर आंबट झाक मिळते.
तिखटपणाचा इतिहासही वेगळाच आहे. पोर्तुगीजांच्या आगमनापूर्वी गोव्याच्या स्वयंपाकात लाल मिरची नव्हत्या. काळी मिरी, जिरे, आलं यांचा वापर होत असे. पण 16व्या शतकात पोर्तुगीजांनी लाल मिरची आणल्यावर गोवेकरांनी ती आपल्या रेसिपीत मिसळून तिखट गोडसर उष्णतेचा अनोखा संगम तयार केला. याशिवाय गोव्याच्या समुद्र किनाऱ्यावर मिळणारे ताजे मासे, विशेषतः तारली, बांगडा किंवा सुरमई यांच्या नैसर्गिक खाऱ्या रसामुळे या रस्स्याची चव आणखी उठावदार होते. इतर प्रांतात वापरले जाणारे नदीतील मासे किंवा गोड्या पाण्यातले मासेही चव देऊ शकत नाही. म्हणूनच गोव्याचं आंबट तिखट हे केवळ एक कालवण नसून कोकमाची कोकणी धार, पोर्तुगीज काळातील लाल मिरचीची भेट आणि अरबी समुद्राच्या ताज्या माशांचा समुद्री स्पर्श अशा तीन ऐतिहासिक घटकांचा अद्वितीय संगम आहे, जो त्याला भारतातील कोणत्याही प्रांताच्या माशांच्या रस्स्यापेक्षा वेगळं, जिवंत आणि इतिहासाने परिपूर्ण बनवतो.
मित्रांनो, मला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आता तुमचा निरोप घेते. लवकरच भेटू एका नव्या व्हिडिओसोबत, एका नव्या विषयासोबत.